तुमच्या दोघा तिघाच्या मनात होते. एक, दोन, तीन. काय काय नाही. हा, गेला सदा शिव. बघा, ज्या वेळेला तीन, ज्या वेळेला शंकराचं आणि पार्वतीचं भांडण होते. आता माझे वडील म्हणायचे सोकटी, आमच्याकडे सोकटी म्हणत होते बरं का. माझ्या माहेरामध्ये सोकटी म्हणतात, इकडे काय म्हणतात मला माहित नाही, पण सारीपाट म्हणतात कुणी नाही का, सोकटीचं डाव म्हणतात. त्या सोकटीच्या डावामध्ये शिवशंकराला पार्वतीने जिंकलेलं आहे आणि जिंकल्यामुळं शिवशंकराला राग आला आणि देव आपलं डमरू कलासन घेतलं आणि निघून गेले. माता पार्वती एकटीच दरबारामध्ये आहे. नारदाला म्हणते, नारदा तू येऊन कळ लावली, आमच्या दोघांमध्ये भांडण लावलं, देव कुठे गेला आहे हे तुझ्याशिवाय कुणी सांगू शकत नाहीये. म्हणून माता पार्वती म्हणते, गेला सदा शिव, गेला सदा शिव ना सापडे, चला पाहू देव कोणीकडे. गेला सदा शिव ना सापडे, चला पाहू देव कोणीकडे. गेला सदा शिव ना सापडे, चला पाहू देव कोणीकडे. गेला सदा शिव ना सापडे, गेला देव कोणीकडे. चला. माता पार्वती म्हणते, देही जळून झाली नाही, देही जळून झाली नाही, देही जळून झाली नाही, देही जळून झाली नाही, देही जळून. शिवशंकराच्या ध्यासामध्ये माता पार्वती म्हणते, देही जळून झाली नाही रे, देवा येऊन तू करशील काही. देही जळून झाली नाही, देवा येऊन तू देशील काही. गेला सदाशिव नाचा पडे, चला पाहू देव कुणीकडे. गेला सदाशिव नाचा पडे, चला पाहू देव चला. देही जळून झाली खाक, देही जळून झाली खाक, देही जळून झाली खाक. माता पार्वती म्हणते, देवा, देही जळून झाली खाक, देही जळून झाली खाक, देही जळून, देही जळून झाली खाक, देवा माझी लज्जा राख. देही जळून झाली खाक, देवा माझी लज्जा राख. गेला सदाशिव. चला पाहू देव गेला सदाशिव नाचा पडे, चला पाहू देव.